जब हम कचरा डंपिंग के अंदर गए, जब हमने मुआयना किया तो हमें वहाँ पता चला कि शहर की जो मट्टी है, मट्टी को वहाँ कचरे और ट्रक में लोड करके वहाँ पे स्केल में जब जाता है वो ट्रक, वहाँ पे उसका काउंट हो रहा है अठारह सौ नब्बे रुपये महानगर पालिका एक टन की देती है, लगभग कुछ आगे पीछे अमाउंट हो सकता है। पर ऐसा आज वहाँ पे पता चला कि लाखों रुपए की कमीशन खोरी का वहाँ महानगर पालिका और हमारे सम्माननीय आमदार कृष्णा खोपड़े का सीधा सीधा हाथ है। मेरा आरोप है उनके ऊपर कि आपके मिली भगत के सिवा ये हो नहीं सकता है। आप और नागपुर महानगर पालिका और सम्माननीय कृष्णा जी खोपड़े, इनकी मिली भगत से वहाँ जनता के जो टैक्स के कमाए हुए पैसे से लाखों रुपए का भ्रष्टाचार हो रहा है।
अशा प्रकारचे आरोप करणारा करणारा जो व्यक्ती आहे, पहिले त्याचा आपण इतिहास तपासून घेतला पाहिजे. त्या ज्या ज्या व्यक्तीवर चावल चोरीच्या माध्यमातून अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहे, सरकारी सरकारी याच्यातून निघणारा चावल त्याच्यामध्ये त्याच्या दरवेळेस त्याचा हात राहते, त्याच्यावर अनेक प्रकारचे पोलिसांनी सुद्धा गुन्हे दाखल केले आहेत. अशा प्रकारचे आरोप लावणारा हा कोण व्यक्ती आहे याची आपण तपास अगर केला तर निश्चित स्वरूपात तुम्हाला त्याच्यातून माहिती मिळेल. भांडेवाडी आपल्याला माहीत असेल का, भांडेवाडी हे काँग्रेसवाल्याचेच पाप आहे. आज साठ सत्तर वर्षापासून भांडेवाडीमध्ये डम्पिंग यार्ड करण्याचे पाप कोणी केलं असेल तर या काँग्रेसवाल्यांनी केलं. आपण धीरे धीरे संपूर्ण कचरा तिथून साफ केला. एक पूर्ण पन्नास एकरचा जो पट्टा होता तोही पूर्ण साफ झाला. आता पुन्हा समोरचा जो पट्टा आहे त्याच्यातले पन्नास पंच्याहत्तर टक्के तिथून बी कचरा साफ केला. तर सायकलिंगच्या माध्यमातून अनेक प्रकारचे नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून अनेक तिथं प्रोजेक्ट त्या ठिकाणी तयार होत आहे. आणि म्हणून जे कधी काम करत नाही, जे कधी काही काहीच करत नाही, ज्यांनी ज्यांना ए बी सी डी याच्यातली माहिती नाही आहे, ते अशाच प्रकारचे आरोप लावून कुठंतरी आपली दुकानदारी चालवण्याचा ते प्रयत्न करतात.